सायलीने फोन टेबलावर ठेवला होता. आदित्यने तिचा फोन उचलला. एकदा त्याने फोन डिस्कनेक्ट झाल्याची खात्री केली आणि मग तो बडबड करू लागला. काय सासूबाई, का माझ्या भोळ्या भाबड्या बायकोच्या छोट्याशा डोक्यात या खुरापती भरवताय तुम्ही? आता ही कॅसेट 1-2 आठवडे चालेल. आदित्य फोन धरून सायलीच्या आवाजाची नक्कल करत म्हणाला, बघा ना, नीलमचं लग्न गेल्या वर्षीच झालं तरी तिला बाळ होणार आहे. मी तुम्हाला कधीच सांगत आहे, माझं काही ऐकत का नाही तुम्ही? आदित्यने तिची मन भरून नक्कल केली आणि मग पोट धरून हसायला लागला. अरे सासूबाई, आधीच तुम्ही मला तुमचे एक बाळ दत्तक घेण्यास भाग पाडले आहे. आता मी एकाच वेळी दोन दोन बाळं सांभाळू शकणार नाही. आधी मला एकाला मोठं करू द्या, मग मी दुसऱ्याचा विचार करेल. तोपर्यंत प्लीज माझ्या गोलूमोलूला काहीही शिकवू नका. आदित्य फोन ठेवून कॉफीचे घोट घेऊ लागला. सायलीच्या हातच्या कॉफीशिवाय त्याचा दिवसही सुरू होत नव्हता. कॉफी पिता पिता त्याची नजर सायलीच्या फोनच्या वॉलपेपरवर गेली. वॉलपेपरवर प्यारे पतिदेव चिपकवलेले होते. ब्लॅक ट्राउझर, व्हाईट शर्ट, कोपरापर्यंत असलेली बाही, ब्लॅक सनग्लासेस आणि एक गोड स्माईल. सायलीने आदित्यचा तो फोटो कधी काढला होता त्याला माहीतही नव्हते. आदित्य हसला. वेडी. त्याने फोन ठेवला तेव्हाच फोनवर एक नोटिफिकेशन आले यूट्यूबवरून, मुळ्याच्या लोणच्याची रेसिपी. आदित्यने नाक फुगवले. ही मुलगी सुधारणार नाही. त्याने सायलीचा फोन ब्लेझरच्या खिशात ठेवला. आता बनव तू मुळ्याचं लोणचं. हं? आदित्य तयार होऊन खाली आला तेव्हा शामराव डायनिंग टेबलवर बसून कायनातला काहीतरी समजावून सांगत होते. कायनातचे संपूर्ण लक्ष त्यांच्या बोलण्याकडे होते. आदित्यला त्यांचे संभाषण ऐकता आले नाही, पण कायनातला वडिलांशी इतक्या गंभीरपणे बोलताना पाहून त्याला थोडासा दिलासा मिळाला. चला, कामावर लक्ष देऊ देत, तेच ठीक आहे. ओके डॅड, मी तयार आहे. अक्षय पण येत असेल. तुम्ही सोबत याल की नंतर याल? मी कायनात सोबत येईल, तुम्ही दोघे जा. ओ हो हो, कायनात सोबत खूप फ्रेंडली झाले आहात. तुम्हाला मॉमची भीती नाही वाटत. आदित्य स्वतःशीच बडबडला. अक्षय त्याच्या खोलीत कॉफी घेऊन पोचला तेव्हा वेदिकाने त्याच्या शर्टची कॉलर पकडली. अरे अरे, कॉफी सांडेल, माझा शर्ट सोड. अक्षय ओरडला. तुझी हिंमत कशी झाली त्या दुष्ट चेटकिनीजवळ माझी बुराई करायची? बोल, स्वतःला काय समजतोय तुझा आशिक? त्याच्या शर्टची कॉलर धरून अक्षयने वेदिकाला हळूहळू मागे ढकलायला सुरुवात केली. प्रत्येकीसोबत फ्लर्ट करणे जरुरी आहे का? वेदिकाने गाल फुगवून रागाने विचारले. अक्षयने तिचा हात हळुवारपणे धरला आणि मग तिला मागे भिंतीला टेकवले. काय करू, बायको तर सुहाग रात्रीही कामात व्यस्त असते. अक्षयने बोटांनी तिचे केस तिच्या कानामागे टेकवले आणि हळूच त्याचे ओठ तिच्या गालाजवळ सरकवले आणि बोलला. वेदिकाची शर्टवरची पकड सैल होऊ लागली.
अक्षयचे ओठ तिच्या मानेचे चुंबन घेत होते. वेदिका डोळे मिटून हसायला लागली. तू तू खूप वाईट आहेस. सोड सोड मला. मी तुझ्यावर नाराज आहे. मी तर पकडलेच नाही. जा, हे चांगलं आहे. स्वतः मजा घ्यायची आणि दोष मला द्यायचा. अक्षय त्याचे दोन्ही हात वर करत म्हणाला. वेदिका हसली आणि स्वतःला त्याच्या मिठीतून सोडून बाहेर पळत सुटली. अक्षयने तिचा टॉप पकडून तिला मागे ओढले आणि तिला बेडवर ढकलले. नाही अक्षय, आत्ता नाही. ऑफिसला जायची तयारी करायची नाही का? तू फक्त एकदा बोल, मी थांबलो नाही तर मग नाव बदल. अक्षय तिच्या अंगावर पडून तिच्या केसात चेहरा लपवत म्हणाला. फक्त सुट्टीला कारण पाहिजे. बाजूला हो माझ्यावरून, जा. तुला जायचे नाही पण मला जायचे आहे. वेदिकाने त्याला मागे ढकलले. ओ हॅलो मॅडम, कुठे जायचं आहे? भाईने तुला नोकरीवरून काढलं आहे. ओ हो, हे ऐकून खूप वाईट वाटलं. चल जा आता काम कर. अरे तू तर मला सिरियसली घेत नाहीस. ती जी छिपकली खाली आलेली आहे ना, ती भाईची नवीन PA आहे. तुला काढून टाकण्यात आले आहे. तुला आज टर्मिनेशन लेटरही मिळेल. अक्षय, वेदिकाला राग येत होता. अरे मी खरं सांगतोय. चल, तुझा विश्वास बसावा म्हणून मी शपथ घेतो, तर आपल्या 7 फेऱ्यांची शपथ घेतो. आता तू भाईची सेक्रेटरी नाही. आता ती छिपकली आदित्य सर असे, आदित्य सर तसे असे म्हणत भाईच्या मागे फिरेल. वेदिकाच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. काहीही झालं तरी अक्षय त्यांच्या नात्याची कधीही खोटी शपथ घेणार नाही. आता बघ, तुझ्या बॉसने तुला तुझ्या मेहनतीचे कसे फळ दिले आहे आणि फायली बनवण्यात तू तुझी सुहागरात्र वाया घालव. अक्षय आगीत तूप टाकत म्हणाला. वेदिका पायऱ्यांकडे धावली. खाली हॉलमध्ये आदित्य, सावित्री, शामराव आणि कायनात बसले होते. इतक्यात वेदिका अक्षयशी भांडत पायऱ्या उतरून खाली आली. अरे अरे, हे काय चाललंय? लग्न होऊन 4 दिवस झाले नाहीत, असं कोण भांडतं? दोघांना भांडताना पाहून सावित्री म्हणाली, मॉम, एकतर सकाळपासून याने माझा मूड खराब केला आहे. आधी त्याने मला या मॅडमसमोर लाचार आणि गरीब म्हटले. आता तो मला सांगतोय की आदित्य सरांनी मला नोकरीवरून काढून टाकले आहे. त्याला सांगा त्याचे तोंड बंद ठेव, नाहीतर मी तोंड फोडेल त्याचे. काय? सर्वांच्या तोंडून एकत्रच बाहेर पडले. हो हो, विश्वास बसत नसेल तर भाईलाच विचार. काय भाई, मी बरोबर बोलतोय ना? सर सर, हे सगळं काय आहे? मी नेहमीच माझं काम पूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे केले आहे. हो, यावेळी लग्नामुळे तनेजाच्या फाईलमध्ये मला जरा उशीर झाला, पण तुम्ही मला ह्यासाठी काढताय? आदित्यने चकित होऊन वेदिकाकडे पाहिले आणि नंतर अक्षयकडे पाहिले. आणि हे सगळं तुला कोणी सांगितलं? अक्षयने. वेदिकाने अक्षयच्या दिशेने बोट केले. आदित्य अक्षयकडे गेला आणि त्याच्या कानात कुजबुजला, अक्षय, स्वतःला सुधार, तुझे लग्न झाले आहे. आता बायकोसमोर मुक्का खाणे चांगले दिसणार नाही. वेदिका अजूनही उत्तर मिळेल या आशेने दोघांकडे बघत होती. वेदिका, तसं काही नाहीये. खरं तर सुट्टीनंतरही तू तुझं ऑफिशियल वर्क वेळेवर पूर्ण केले आहे. तू आमच्या ऑर्गनायझेशनची सर्वोत्तम एम्प्लॉय आहेस.
त्यामुळेच मी आणि डॅडने तुला प्रमोट करण्याचा निर्णय घेतला आहे. आजपासून तू फायनान्शियल ॲडव्हायझर बोर्डची हेड आहेस. कंपनीच्या सर्व फायनान्स मॅटर बरोबर तू डील करशील. But sir. आणि तुझा 3 मंथचा वर्क फ्रॉम होम असाइन केले आहे मी. Work from home? पण ऑफिसमध्ये फायनान्शियल ॲडव्हायझरचे सेशन आहे ना? आदित्यने वेदिकाला बाजूला यायला सांगितले. वेदिका, सॉरी, मी तुला न कळवता वर्क फ्रॉम होम साईन केले आहे. खरं तर मॉम डॅड 3 महिन्यांसाठी जाणार आहेत. सायली घरी एकटीच असणार. त्यामुळे लग्नानंतर तू काही काळ घरी राहावं असं मला वाटत होतं. अजून तर लग्नाचा थकवा पण कमी झाला नसेल. आदित्य गोष्टी फिरवण्याचा प्रयत्न करत होता, पण सत्य हे होते की त्याला सायलीला थोडा वेळसुद्धा घरी एकटे सोडायचे नव्हते. Okay sir. Vedika आदित्यच्या मदतीशिवाय सुरुवातीला अवघड जाईल, म्हणूनच ऑफिसमध्ये माझ्यासोबत त्याचं राहणं गरजेचं आहे. मी तुझे टास्क रोज सकाळी पाठवतो, तू मला संध्याकाळपर्यंत अपडेट कर. It's okay, I will manage. तुम्ही जा. ओके डॅड, मी जातो. आदित्यने शामरावशी बोलून अक्षयला सोबत येण्याचा इशारा केला. हो, मी पण येतो तासाभरात. शामराव अजूनही कायनातला काही प्रेझेंटेशन समजावून सांगण्यात व्यस्त होते. अक्षय आणि आदित्य निघून गेले. वेदिकाही हसत हसत तिच्या खोलीत गेली. शामराव आणि सावित्री यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. सावित्रीने कायनातच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, बेटा, माझी दोन्ही मुलं खूप सरळ आणि रागीटही आहेत. त्यांना जरा प्रेमाने हाताळ. हो हो आंटी डार्लिंग, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं सांभाळून घेईन. ठीक आहे, मी तयार होऊन येतो. सावित्री, तू पण आज सोबत ये, मग आपण तिथून शॉपिंगला जाऊ. इतक्यात सायली किचनमधून धावत बाहेर आली. आई बाबा, चहा तर प्या, नाश्ता करा. आज मला उठायला थोडा उशीर झाला. मग कोणतं पहाड तुटलं? आम्ही नाश्ता केला आहे. सायली, तू एक काम कर, ही आदित्यसोबत काम करते, तिला नाश्ता दे. आम्हाला उशीर होतोय. सायली हसत हसत कायनातकडे आली. नमस्ते. तिने दोन्ही हात जोडून पूर्ण आदराने तिला नमस्ते केले. कायनातने तिच्याकडे वरपासून खालपर्यंत एक कटाक्ष टाकला. छोटीशी उंची, निरागस चेहरा, सुंदरशी साडी, खांद्यावर पडलेली लांबशी वेणी, भांगात लाल सिंदूर, हातात सोन्याच्या बांगड्या आणि पायात पैंजण. कायनातने तोंड वाकडे केले. नक्कीच ही घरातील मेड असेल. हा हा, फाईन, तिथेच ठेवा. कायनातने तोंड दुसरीकडे वळवताना म्हटलं, तुम्ही त्यांच्यासोबत ऑफिसमध्ये काम करता? त्यांच्या? व्हॉट त्यांच्या? अहो, ते माझे हजबंड. सायली लाजत म्हणाली. What the, तू तू आदित्यची बायको आहेस? कायनातने पुन्हा एकदा तिच्याकडे वरपासून खालपर्यंत पाहिले. कायनात भुवया उंचावत बोलली आणि तोंड दुसरीकडे वळवले.
माझे नाव सायली आहे आणि तुमचे नाव काय आहे? सायलीने अतिशय गोड आवाजात विचारले. तुला काय करायचं आहे? तुझ्या कामाशी काम ठेव ना प्लीज. सायलीला ती तिखट नयन नक्स असलेली मॉडर्न दिसणारी मुलगी खूपच सुंदर दिसली, पण पुन्हा एकदा तिने तिचे हृदय तोडण्यात कोणतीही कसर सोडली नाही. सायलीने शांतपणे चहा आणि नाश्ता टेबलावर ठेवला आणि वळून निघून गेली. उफ, don't know, Aditya डार्लिंगची अशी कोणती मजबुरी असावी की त्याला या गरीब मुलीशी लग्न करावे लागले? म्हणजे तिचे कपडे ऑल रबिश. सायली चहाचा कप घेऊन वेदिकाच्या खोलीकडे धावली. घ्या जाऊबाई, चहा प्या. मी ऐकलं आज अक्षयने सगळ्यांना कॉफीमध्ये चोको पावडरऐवजी गरम मसाला घालून सगळ्यांना प्यायला दिले. अरे सायली यार, मला त्या कॉफीची आठवण करून देऊ नकोस. कसा गाढव आहे तो. त्याला गरम मसाल्याचा वासही आला नाही. इडियट. हे ती दोन्ही पॅकेट्स रिकामी करून डब्यामध्ये भरली होती. ती सारखीच दिसत होती, कदाचित त्यामुळेच. सायली हसत म्हणाली आणि मग लगेचच वेदिकाला अडवलं. ए, तू तुझ्या नवऱ्याला गाढव का बोललीस? असे बोलायचे नाही वेदिका, पती परमेश्वर असतो. वेदिका वळून हसत चहा पिऊ लागली. हाय माझी जाऊबाई, कधीतरी या सती सावित्रीवाले गेटअपमधून बाहेर या. नाही, मी अशीच ठीक आहे. यार, तू खूप क्यूट्स आहेस. सायली उडी मारून तिच्या बेडवर बसली आणि बोलली, ए वेदिका, ती जी खाली आली आहे तिला पाहिलं का? किती सुंदर आहे ना ती. तिचे डोळे अगदी करिश्मा कपूरसारखे आहेत आणि केस बघ छोटे. मी लहान असताना वडिलांनी मला एक बाहुली आणली होती. तिचे केसही अगदी असेच होते, भुरे भुरे कुरळे. हो, ती बाहुली आहे, पण अनाबेल. कोणता बैल? बैल नाही सायली, अनाबेल. एक बाहुली जी भूतनी आहे, एक डायन. ही जी खाली बसलेली आहे ही तीच आहे. दोघीही हसायला लागल्या. तू ऑफिसला जाणार नाहीस वेदिका? नाही, अजून काही दिवस मी घरूनच काम करेन आणि खूप वेळ तुझ्यासोबत घालवीन आणि तुला पण खाली बसलेल्या या छिपकलीसारखे स्मार्ट बनवीन. तुला म्हणायचे आहे की तू मला पण डायन बनवशील? दोघीही पुन्हा जोरजोरात हसायला लागल्या. वेदिका, हे सांगत होते की तू रात्रभर काम करत होती. मला सांग, कोण असं करतं का? पहिल्या रात्री आपल्या नवऱ्यासोबत घालवायची असते ना. वेदिका खिडकीजवळ उभी राहून चहा पीत राहिली. सायली काही वेळ गप्प राहिली, पण तिला कुठं गप्प बसवतंय. ठीक आहे वेदिका, ऐक. बोल. मी विचार करत होते की सासूबाई आणि बाबा फिरायला गेले आहेत आणि तुला पण ऑफिसला जायचे नाही, तर मग आपण दोघी गावाला फिरून यायचं का? आई खूप दिवसांपासून माझी आठवण काढत आहे आणि वेदिका, आमची नीलम पण आली आहे, आपण तिलाही भेटू. मला सांग, तू येशील? अचानक वेदिकाच्या चेहऱ्यावरचे हसू विरले. नाही सायली, मी नाही येत. तुला जायचे असेल तर तू जाऊ शकतेस.
का, तुला तुझ्या माहेरची आठवण येत नाही का? नाही येत. वेदिका खिडकीतून बाहेर बघत चहा पीत राहिली. माहेर आईमुळे असते. माझी आई खूप आधी मला सोडून गेली. आता तिथे माझे काहीच नाही. जे काही आहे ते फक्त इथेच आहे. मग ती हळूच सायलीच्या दिशेने वळली. सायली, तू खूप नशीबवान आहेस त्या बाबतीत. तुला आई, वडील, भाऊ आणि बहिणी आहेत. देवाने तुला नवराही असा दिला आहे जो तुझ्यासाठी जीव पण देईल. मला तर हे पण माहीत नाही की अक्षय माझ्यावर खरंच प्रेम करतो की नाही. कधी माझी बाजू घेण्याची वेळ आल्यावर घेईल की नाही मला माहीत नाही. सायली शांतपणे ऐकत राहिली. तिला आदित्यचा तुटकपणा आठवत होता. सायलीबद्दलचा त्याचा द्वेष जो काही काळापूर्वी किती तीव्र होता. तिला आठवत होते जेव्हा ती रात्रंदिवस रडण्यासाठी एक कोपरा शोधायची जिथे ती तिच्या वेदना व्यक्त करू शकेल. आणि त्यावेळीही तिने तिचे दुःख तिच्या आई, वडील, भाऊ, बहिणी कोणाशीही शेअर केले नाही. कदाचित ही किंमत होती आदित्यचे प्रेम मिळवण्यासाठी. माता पार्वतीनेही महादेवाचे प्रेम मिळवण्यासाठी घोर तपश्चर्या केली होती. सायलीचा त्याग आणि समर्पण त्याच्यासमोर काहीच नव्हते. पण तिला आज आदित्यच्या प्रेमाच्या रूपाने जे मिळाले ती एक अनमोल भेट होती. सायली हळूच बेडवरून खाली उतरली. ते काय आहे ना, माणसाला नेहमी वाटते की त्याचे दुःख आणि वेदना जगातील सर्वात मोठी आहे. पण काय तसे असते का? तुला नेहमी कोणी ना कोणी भेटेल जो तुझ्यापेक्षा जास्त दुःखी आणि तुटलेला मिळेल. वेदिका, तू खूप नंतर आली आहेस म्हणूनच तुला माझ्या आयुष्यातील आनंद दिसतोय. नाहीतर काही काळापूर्वी मी स्वतः देवाकडे मागत होते, देवाने ज्या पेनने आमचं नशीब लिहिलंय त्या पेनने दुसऱ्या कोणाचंही नशीब लिहू नकोस. सायलीने साडीच्या पदराने तिचे अश्रू पुसले आणि दाराकडे निघाली. वेदिकाने मागून तिचा हात धरला. काय, तुला काय म्हणायचंय? काही नाही. इथे सगळे तुझ्यावर खूप प्रेम करतात वेदा. आणि तुझा नवरा एखाद्या फिल्मी हिरोप्रमाणे चप्पल लाथवा चालवत नसेल तर याचा अर्थ असा नाही की तो तुझ्यावर प्रेम करत नाही. तू काहीही बोलते. तुझ्यात आणि आदित्य सरमध्ये सर्व काही ठीक आहे ना? हो हो, सर्व काही ठीक आहे, एकदम छान. सायली उठली आणि न थांबता दारापाशी आली आणि मग अचानक थांबली आणि म्हणाली, ए वेदिका, मला तू इंग्रजी शिकवशील? वेदिका हसली. चहाचा कप टेबलावर ठेवण्यापूर्वी तिने तिला पकडले आणि मागे वळून बेडवर बसली. अरे काय झालं? काहीतरी शिकव ना इंग्रजीमध्ये. ठीक आहे, शिकवते. एक कॉफी पेन तुझ्याकडे ठेव. ठीक आहे, मला सांग, मला पैसे हवे आहेत, हे इंग्रजीत कसे बोलायचे? Listen, I want money. इंग्रजीत मला आय म्हणतात आणि तुला यू म्हणतात, वेदिका हसत म्हणाली. तिला समजले की सायली आज तिची इंग्रजीचे ब्रह्मास्त्र आदित्यवर चालवणार आहे. आता ही पाहण्यासारखी गोष्ट असेल की I want money हे सुरक्षितपणे आदित्यपर्यंत पोचते की नाही. सायलीने छताकडे बघत काहीतरी बडबड केली आणि हाताच्या बोटांवर काहीतरी मोजत खाली गेली. आदित्य ऑफिसला पोचला होता. शामराव अजून आला नव्हता.
आज त्यांना ऑफिशियल त्यांच्या रिटायरमेंटची अनाऊन्समेंट करायची होती. कोणत्याही कामात उशीर होणं हे आदित्यला सहन होत नव्हतं. पण आता जगात बापाच्या पुढे कोणाचे चालते? आदित्यने सगळ्या ऑफिसला 11 वाजता कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलवले होते, जिथे शामराव अनाऊन्समेंट करणार होते. संपूर्ण टीमला महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या होत्या. रूल अँड रेग्युलेशनची लिस्ट आदित्यने स्वतः तयार केली होती. हॉलमध्ये कोणालाही फोन वापरण्याची परवानगी नव्हती. काही वेळात ऑफिस बॉयने आदित्यच्या केबिनचा दरवाजा वाजवला. सर, CEO sir आले आहेत आणि त्यांनी तुम्हाला लवकर कॉन्फरन्स हॉलमध्ये पोचायला सांगितले आहे. आदित्यने डोकं वर करून पाहिलं तर 11:15 वाजले होते. एकही काम वेळेवर होत नाही डॅडकडून. तो रागवला आणि त्याचा फोन उचलून स्विच ऑफ करून डेस्कमध्ये ठेवून हॉलमध्ये आला. शामराव प्रोजेक्ट मॉनिटरच्या समोर उभे होते. संपूर्ण टीम समोर बसली होती. सगळ्यांच्या मनात हलचल होती. CEO आज अशी कोणती अनाऊन्समेंट करणार आहेत ज्यासाठी सगळ्या ऑफिसला एकत्र जमा केले आहे? अन्यथा जास्त बोलणं बोर्ड ऑफ डायरेक्टरसोबतच होत असते. आदित्य हॉलमध्ये येताच शामरावकडे बघून हसला. त्याने होकार दिला. शामरावने त्याच्याकडे बघून मान हलवली आणि त्याच्याजवळ येऊन उभे राहण्यासाठी इशारा केला. सगळा हॉल एकदम शांत होता. काहीही आवाज नाही, गोंधळ नाही. Good morning everyone. मी इनामदार समूह ऑफ इंडस्ट्रीजचा अध्यक्ष शामराव इनामदार. आज तुम्हा सर्वांसमोर माझे सजन साजन तुमसे प्यार की लढाई में टूट गई चुडिया कलाई में. त्या शांततेत हॉलमध्ये अचानक एक गाणे वाजले. शामराव गप्प होऊन आश्चर्याने आजूबाजूला पाहू लागले. हॉलमध्ये उपस्थित असलेले सर्वजण आजूबाजूला डोकावू लागले. आदित्यच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. What rubbish! मी तुम्हाला आधीच सांगितलं होते की तुमचे मोबाईल फोन बंद ठेवा. हो हो हो, साजन तुमसे. गाणे अजूनही वाजत होते. आदित्यच्या रागाने परिसीमा ओलांडली होती. कोणाचा फोन वाजतोय? मी म्हणालो लगेच बंद करा. एक सदस्य मोठ्या हिमतीने उभा राहिला. आदित्य त्याच्याकडे बोट दाखवत म्हणाला, ओहो, तर तुझा फोन आहे का? एक तर अशी बेहुदा रिंगटोन आहे, प्लीज आत्ताच बदल ती. सर ते काय, तुला समजत नाही आहे मी काय म्हणतोय? सर, माझा अंदाज आहे तुमचा फोन वाजत आहे, प्लीज एकदा चेक करा. मी माझा फोन माझ्या केबिनमध्ये. बोलता बोलता आदित्यचा हात त्याच्या ब्लेझरच्या खिशात गेला. त्याच्या ब्लेझरमध्ये फोन वाजत होता. सायलीचा फोन, जो त्याने ब्लेझरच्या खिशात टाकल्यानंतर तसाच आला होता आणि तो विसरला होता. मुळ्याचे लोणचे बनवू किंवा नाही बनवू, पण आज घरी पोचताच आदित्य सायलीचा मुरंबा नक्कीच बनवणार होता. त्याने हसून खिशातून फोन काढला. सुयश. आदित्यने फोन बंद केला आणि खिशात ठेवला आणि अजूनही तिरक्या नजरेने त्याच्याकडे पाहत असलेल्या शामरावकडे पाहिले. I am sorry dad. ते सगळं ठीक आहे, पण तुला अशी गाणी रिंगटोनमध्ये ठेवण्याचा शौक कधीपासून चढला आहे? हा माझा नाही, सायलीचा आहे. चुकून आला. शामराव मोठ्याने हसले. तिथे बसलेले बाकीचे सदस्य मोठ्याने नव्हे तर दबलेल्या आवाजात का होईना हसू लागले. धन्यवाद.